सांगलीत आयर्विन पुलावर पूर पाहण्याकरता आलेल्या हुल्लडबाजांवर सांगली शहर पोलिसांनी कारवाई करून गुन्हा दाखल केला आहे. अमोल वसंत निकम वय 46 राहणार शामरावनगर सांगली, संदीप दीपक देशमुख वय 42 राहणार रामनगर तिसरी गल्ली कोल्हापूर रोड सांगली आणि धनंजय शैलेश भोसले वय 26 राहणार गावभाग सांगली अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की सध्या कृष्णा नदीचे पाणी हे इशारा पातळीवरून वाहत आहे. नदीपात्रात वाढ झाल्याने पुराचे पाणी पाहण्यासाठी नागरिक गर्दी करत असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांनी मंगळवारी 20 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजल्यापासून ते पूरपरिस्थिती सामान्य होईपर्यंत आर्विन पूल, सरकारी घाट आणि स्वामी समर्थ घाट या ठिकाणी 100 मीटर परिसरात प्रतिबंधात्मक उपाययोजनेचा एक भाग म्हणून भारतीय नागरिक संरक्षण संहिता 2023चे कलम 163 प्रमाणे 5 पेक्षा जास्त व्यक्तींनी विनाकारण थांबण्यास, फिरण्यास, वावर करण्यास, फोटो सेशन करण्यास, व्हिडिओग्राफी, रील्स बनवण्याकरता मनाई करण्यात आली आहे. सदर ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता बॅरिकेटिंग लावून या परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तरीही 20 ऑगस्ट रोजी रात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास अमोल निकम, संदीप देशमुख आणि धनंजय भोसले यांनी मनाई आदेश लागू असलेल्या आर्विन पूल परिसरात मद्यप्राशन करून हुल्लडबाजी दंगा केला. पोलिसांनी त्यांना जागीच काठीचा चोप देऊन त्यांच्याविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास police head constable Siddharth Kamble हे करीत आहेत. तरी सांगली पोलीस दलातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येते की कृष्णा नदीस आलेला पूर पाहण्यासाठी गर्दी करू नये. जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांनी दिलेल्या आदेशाचे पालन करून प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती आहे. प्रशासनाने दिलेल्या आदेशाचे उल्लंघन केल्यास कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिला आहे.